प्रतिबिंब जनमानसांचे.
स्टेशन रोडवर राडा, मोबाईल शॉपीची तोडफोड. अहिल्यानगर शहरातील स्टेशन रोड परिसरात शुक्रवारी सहा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे आठच्या सुमारास तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. स्टेशन मशीद शेजारी असलेल्या सुपरफाईन मोबाईल शॉपीवर काही जमावाकडून अचानक तोडफोड करण्यात आली. काचेचे साहित्य फोडून दुकानाचे नुकसान केल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून जमाव पांगवला आणि परिसरातील परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकारामुळे काही काळ स्टेशन रोड परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर एका महिलेची छेडछाड झाल्याची चर्चा परिसरात रंगू लागली असून त्या संदर्भातही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं समजतंय. नेमका वाद कशामुळे पेटला याचा तपास पोलीस प्रशासन करत आहेत. तोडफोड आणि धुडगूस घालणाऱ्यांच्या विरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.